अहमदनगर पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर खासदार निलेश लंके यांचं आंदोलन सुरू. जिल्ह्यामध्ये काही पोलिसांच्या आशीर्वादाने अवैध धंदे सुरू आहे, असे आरोप खासदार निलेश लंके करतायत. भ्रष्टाचारी पोलीस कर्मचाऱ्यांचे निलंबन करा, अशी निलेश लंके यांची आग्रहाची मागणी. बघूयात याबाबत सविस्तर बातमी.
ती भयानक गोष्ट आज माझ्या नजरेसमोर आली. आपले जे मी फक्त सांगत होतो की सोनार व्यापाऱ्यांना त्रास दिला जातो, म्हणजे आकडेवारी सहित माझ्याकडे 2 महिन्यातला आकडा आलाय. सोनार व्यापाऱ्यांना 2,42,50,000 आणि नंतर परत एक 3 लाख रुपयाची परत एक त्यात ॲड झाली, म्हणजे 2.5 कोटी रुपये 2 महिन्यात माझ्या सोनार व्यापाऱ्यांकडून वसूल केले. उचलून आणायचं, घाटात आणून सोडायचं, पैसे वसूल करून घ्यायचे, अशा प्रकारचे काही व्हिडिओ सुद्धा आमच्या सोनार व्यापाऱ्यांकडे आहेत. म्हणजे इतकं भयानक आहे, जर एका व्यापाऱ्यांकडून जर अशा पद्धतीची लूट होत असेल, आकडेवारी माझ्याकडे फार प्रवीण लोहाटे म्हणून शेवगावचे व्यापारी आमच्या, त्याच्याकडून 100 ग्रॅम सोनं करून घेतलं, बिस्किट करून घेतलं, 50,000 कॅश घेतले. आमच्या प्रफुल्ल उदावंत राहुरीचा आहे, 60 ग्रॅम सोनं घेतलं. आमचा एक व्यापारी तर असं आहे, संतोष सदभावे गंगापूरचा आहे, 1 किलो 50 ग्रॅम सोनं घेतलं त्याच्याकडे 1.5 कोटी रुपयाचं. भास्कर लवंडे म्हणून एक गंगापूरचा 1 कोटी 10 लाख रुपये रोख घेतले. किती? अरे हे काय भक्षक आहे का कोण आहे? म्हणजे हे राजरोसपणे खाकी वर्दीतले दरोडेखोर आहेत, दरोडेखोर आहेत, खाकी वर्दीतले दरोडेखोर आहेत हे. हे सगळे बघा, हे जरा हायलाईट करा. कसा देश सुधारण, एका बाजूला सांगायचं का देश सुधारला पाहिजे, गोरगरिबांना आधार दिला पाहिजे, व्यावसायिकांना आपण मदत केली पाहिजे, आणि दुसऱ्या बाजूला व्यावसायिकांचं मुंडकं मोडण्याचं काम हे खाकी वर्दीतले हे व्यवसाय करतात. व्यवसाय ना दरोडेखोर आहे ते खाकी वर्दीतले काही.